रयतेचे राज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे नौदलाचे जनक मानले जातात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून महायुती सरकार जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. महायुती सरकार नुसत्या घोषणा करत नाही तर काम करणारे सरकार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक हे चिरंतन प्रेरणा आणि ऊर्जा देणारे शक्तीस्थळ आहे, असं प्रतिपादन जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. कोल्हार भगवतीपूर येथे 1 कोटी रुपये खर्च करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याची उभारणी कार्याचं भूमिपूजन नामदार विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हार भगवतीपूर देवालयाचे अध्यक्ष सयाजी रघुनाथ खर्डे पाटील होते. याप्रसंगी प्रवरा बँकेचे अध्यक्ष डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील, कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील, प्रवरा बँकेचे माजी चेअरमन पांडुरंग खर्डे पाटील, विखे कारखान्याचे उपाध्यक्ष सोपानराव शिरसाट, अशोक आसावा व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी विखे पाटलांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी महायुती सरकार खंबीरपणे उभे असून अतिवृष्टीमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 1400 कोटी रुपये वितरित करण्यात आल्याचं सांगितलं. कोल्हार भगवतीपूर येथे छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं करण्याची अनेक वर्षांपासूनची मागणी होती. आज या निमित्तानं ती पूर्ण होत आहे. जिल्हा नियोजन मंडळातून प्रत्येक तालुक्याला 1 कोटी रुपये मंजूर करून सर्व तालुक्यांच्या ठिकाणी शिवस्मारकं उभे करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आणि आपल्या कोल्हार भगवतीपूर येथील विविध विकासांच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी आपण याचा या ठिकाणी संपन्न करतोय. मला प्रथमतः आपल्या सर्व कोल्हार भगवतीपूरच्या ग्रामस्थांचं, युवकांचं आणि शिवजयंती उत्सव समितीच्या सर्व सदस्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की आपण जो हे अतिशय भव्य अशा स्मारकाची उभारणी करण्यासाठी आपण आग्रह धरला, म्हणून मला वाटतं आजचा सोहळा होऊ शकला असं माझं मत आहे. म्हणून तुमच्या आनंदामध्ये मी सुद्धा सहभागी आहे. आपल्या ग्रामस्थांच्या, शिवप्रेमींच्या मनातील आज इच्छा पूर्ण होते. काही दिवसापूर्वी आपण श्रीरामपूरला आपण पुतळ्याच्या अनावरणाचा समारंभ पाहिला असेल. मात्र श्रीरामपूरकरांच्या आणि जिल्ह्याच्या लोकांच्या स्मरणात राहील इतकं भव्य दिव्य आपण तो कार्यक्रम त्या ठिकाणी केला. आपल्या तालुक्याच्या ठिकाणी राहता येथे आपण शिवाजी महाराजांचा पूर्ण कृती पुतळा उभा केला. पण आपण आता प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा राहायला पाहिजे, स्मारक उभं राहायला पाहिजे, असा आता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तो निर्णय केला आणि जिल्हा नियोजन मंडळातून प्रत्येक तालुक्याला 1-1 कोटी रुपये आता मंजूर केला.
राजकारणाच्या वैचारिक भूमिकेबद्दल मतभेद असू शकतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल मनभेद असू शकत नाही. आणि मला वाटतं हीच आपण भूमिका, आपण त्यांचा इतिहास ज्यावेळी घेतो, इतिहास ज्यावेळी डोळ्यासमोर ठेवतो, तो इतिहास आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी प्रेरणा देत राहतो. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे त्यातून एक नवी ऊर्जा आपल्याला मिळत राहते. आपलं राज्यातलं सरकार जे आहे.
याप्रसंगी ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील यांनी सदर कामाबद्दल नामदार राधाकृष्ण विखे पाटलांसह माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आभार मानत कोल्हार भगवतीपूरकरांसाठी आनंदाचा आणि स्वप्नपूर्तीचा दिवस असल्याचं म्हटलं. गावातील विकास कामांसाठी आम्ही राजकारण बाजूला ठेवून एकत्रित काम करत असल्याचं सांगून गावात गुंडगिरी वाढत चालली असून याबाबत नामदार विखे पाटलांनी लक्ष घालण्याची मागणी त्यांनी केली.
वेगवेगळ्या संस्थांचे सर्व पदाधिकारी, विशेष करून आमचे सर्व तरुण मित्र, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या महिला बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, तुमच्या आमच्यासाठी खऱ्या अर्थाने आज सर्वात आनंदाचा दिवस म्हटलं पाहिजे. मी सांगितलं तसं की गेल्या 30-40 वर्षापासून दोन्ही गावच्या ग्रामस्थांची मागणी होती की कोल्हारमध्ये अश्वरूढ महाराजांचा पुतळा असावा. ही मागणी सातत्याने पुढे येत होती. नंतर आमच्या नंतरचं जनरेशन जे तरुण पिढी आहे, मग त्यामध्ये विशेष करून शिवजयंती महोत्सव समितीचे कार्यकर्ते असतील, कोल्हाळेश्वर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असतील, सर्वच युवक संघटनांचे कार्यकर्ते असतील, गेल्या 10-15 वर्षापासून सातत्याने त्यांची ग्रामपंचायत कोल्हार बुद्रुककडे, नामदार साहेबांकडे असेल, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असेल, यांच्याकडे सातत्याने मागणी होती की कोल्हारमध्ये महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसवावा. त्या मागणीला खऱ्या अर्थाने आज यश आलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याशी 2-3 वेळा या सर्व तरुण मंडळीची आणि आमची चर्चा झाली आणि कुठल्या परिस्थितीमध्ये यावर्षी हा पुतळा बसला पाहिजे असा आग्रह या सगळ्या तरुणांनी धरला आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील त्यांनी ही यांची मागणी मान्य केली आणि सुजयदादांच्या प्रयत्नातून, नामदार साहेबांच्या माध्यमातून आजची ही आपल्या स्वप्नपूर्ती या ठिकाणी होत आहे आणि आज त्या अनुषंगानेच हा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या संदर्भामध्ये मी सांगू इच्छितो की गेल्या 5-7 वर्षापासून साहेब जागेसंदर्भात चर्चा सुरू होती की हा पुतळा कुठं असला पाहिजे.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रवरा बँकेचे अध्यक्ष डॉक्टर भास्करराव खर्डे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन स्वप्नील निबे यांनी मानले. यावेळी नितीन कुंकुलोळ, ऋषिकेश खांदे, श्रीकांत खर्डे, धनंजय दळे, अनिकेत खर्डे, आबा खर्डे, कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायतीचे उपसरपंच सविता खर्डे, संभाजीराजे देवकर, सिद्धेश्वर विश्वासे, सुमित कापसे, भगवतीपूरचे उपसरपंच प्रकाश खर्डे आदी उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.